नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट आणि मी या चॅनेलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऑटो सेक्टरमधील एका कंपनीचा अभ्यास करणार आहोत. आता ही कंपनी ऑटो सेक्टरमध्ये काम तर करते, पण कोणत्याही प्रकारे कोणत्याही गाड्यांचं प्रोडक्शन करत नाही किंवा कोणत्याही गाड्यांचे पार्ट्स ही कंपनी बनवत नाही. मग एक्झॅक्टली ह्या कंपनीचा बिझनेस काय? तर या कंपनीचा बिझनेस आहे गाड्यांची बाईंग आणि सेलिंग करणं. आता ही कंपनी कोणत्याही छोट्या मोठ्या कंपन्यांची बाईंग सेलिंग करत नाही, म्हणजे छोट्या मोठ्या कंपन्यांचा खरेदी विक्रीचा बिझनेस करत नाही. तर या गाड्या ज्या आहेत त्या लक्झरियस ब्रँडच्या आहेत की ज्यांचा बिझनेस ही कंपनी करते. म्हणजेच आपण एक प्रकारे असं म्हणू शकतो की या कंपनीचा बिझनेस रिटेल सेगमेंटमधला सुद्धा म्हणू शकतो. कारण रिटेल सेगमेंटमध्ये काय होतं, तर ज्या ज्या वस्तू प्रोडक्शन झालेल्या आहेत डिस्ट्रीब्युटरकडून घ्यायच्या, आपल्या शोरूममध्ये आणायच्या आणि रिटेल कस्टमरला विकायचा. त्याच प्रकारचा बिझनेस या कंपनीचा आहे की ज्या गाड्या मोठमोठ्या ब्रँडच्या आहेत त्या आपल्या शोरूममध्ये आणायच्या आणि रिटेल कस्टमरला विकायच्या. आता ज्या लक्झरियस गाड्या आहेत या खरेदी कोण करणार? तर आपल्याला माहिती आहे की सर्वसामान्य माणूस अशा गाड्या खरेदी करण्याचा विचार सुद्धा करू शकत नाही, कारण ते त्याच्या खिशाला परवडणार नाही. मग अशा गाड्या विकत कोण घेणार? जे अब्जाधीश आहेत, ज्यांच्याकडे करोडो अरबो खरबो पैसा आहे, असेच लोक या गाड्या विकत घेऊ शकतात, अफोर्ड करू शकतात. मग हा शेअर खरेदी करण्यामागे आपण लॉजिक एक्झॅक्टली काय वापरू शकतो, कोणत्या प्रकारचं लॉजिक लावू शकतो? बघा मित्रांनो, की सध्याच्या घडीला आपण पाहतोय की भारतामध्ये अब्जाधीशांची संख्या वाढताना दिसते. हे कशावरून कळतं? तर मागे आपण या चॅनेलवर एक व्हिडिओ मी बनवला होता, ज्याच्यामध्ये मी क्लिअरली एक डेटा दाखवला होता की इन्कम टॅक्स भरणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. त्याचं कारण काय? कारण लोकांचा बिझनेस वाढत आहे, लोकांकडे पैसा यायला लागलेला आहे, लोकांना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या लागलेल्या आहेत आणि असे लोक की ज्यांच्याकडे प्रत्येक महिन्यागणिक चांगला पैसा येतोय, करोडो रुपये येत आहेत, असे लोक अशा गाड्या वापरताना दिसत आहेत आणि ही संख्या प्रत्येक वेळेला आपल्याला वाढताना पाहायला मिळते. आणि म्हणून ज्यांच्याकडे जास्तीत जास्त पैसा येताना दिसतो असे लोक काय करणार की आपल्या दैनंदिन गरजा भागवल्यानंतर जास्तीत जास्त पैसा जो उरतोय त्याचा वापर चैनीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी वापरणार. आता गाडी ही सुद्धा एक चैनीची वस्तू आहे. आता त्यातल्या त्यात ज्या गाड्या लक्झरियस ब्रँडच्या आहेत त्या खरेदी करणं म्हणजे पैसाही तेवढाच लागणार आणि असेच लोक अशा गाड्या त्यांना अफोर्ड होऊ शकतात. आणि त्यामुळे एक लॉजिक आपण वापरू शकतो की येणाऱ्या काळामध्ये अशा लोकांची संख्या जास्त वाढताना दिसेल आणि असे लोक अशा लक्झरियस ब्रँडच्या गाड्या जास्तीत जास्त वापरताना दिसतील, ज्याचा फायदा या कंपनीला होईल आणि इनडायरेक्टली त्या कंपनीच्या शेअर होल्डरना सुद्धा या या गोष्टीचा फायदा मिळू शकेल. त्याचबरोबर मित्रांनो, एक गोष्ट आपण इथे लक्षात ठेवावी की आपण जरी या लक्झरियस ब्रँडच्या गाड्या खरेदी करू शकत नसलो तरी सुद्धा ह्या कंपनीचे शेअर्स जरी आपण बाय केले ना तरी लक्षात ठेवा की आपण त्या कंपनीचे मालक होतोय की जी कंपनी अशा लक्झरियस ब्रँडच्या गाड्या विकण्याचं काम करते, म्हणजेच इनडायरेक्टली आपण त्या कंपनीचे मालक सुद्धा होऊ शकतो. म्हणून ह्या कंपनीच्या शेअर्सला बाय करण्याचं हे एक लॉजिक जर आपण वापरलं आणि या कंपनीचा सेल किंवा या कंपनीचा बिझनेस जर भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे वाढला तर त्याचा फायदा आपल्याला सुद्धा, म्हणजे जे कोणी या कंपनीचे शेअर्स बाय करतील त्यांना होताना दिसेल. आता ही कंपनी कोणकोणत्या ब्रँडच्या गाड्या विकते त्याची लिस्ट आपल्याला इथे पाहायला मिळेल. म्हणजे जे काही पार्टनर्स आहेत या कंपनीचे ते आपण इथे पाहू शकतो. Mercedes, Jeep, Honda, Volkswagen, Renault, BYD, MG Hector आणि अशोक लेलँड. आपण पाहू शकतो मार्केटमधले खूप मोठमोठे ब्रँड्स आहेत की ज्यांच्या गाड्यांची किंमत करोडो रुपयांमध्ये मोजली जाते. या कंपनीचं नाव आहे लँडमार्क कार्स लिमिटेड आणि या कंपनीची करंट मार्केट प्राइस आहे 788 रुपये, जे आपल्याला शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशन मधील दिसतंय, म्हणजे आजच्याच दिवसाची दिसतंय. आणि मित्रांनो, मॅक्झिमम जर या कंपनीचा चार्ट पाहिला तर या कंपनीने लिस्टिंग पासून 71%चे पॉझिटिव्ह रिटर्न कमवून दिलेले आहेत आणि या कंपनीची सुरुवात झालेली आहे, लिस्टिंग झालेली आहे डिसेंबर 2022 पासून, म्हणजे एक्झॅक्टली एक वर्ष झाले. या एक वर्षामध्ये या कंपनीने खूप चांगल्या प्रकारचं रिटर्न म्हणता येईल, 70%चे रिटर्न. आणि गेल्या 6 महिन्याचं जर रिटर्न पकडलं तर एक फ्लॅट परफॉर्मन्स दिसतंय, कुठल्याही प्रकारचं रिटर्न इथे दिसत नाहीत. म्हणजेच कंपनीने जो मागच्या एक वर्षाचा परफॉर्मन्स दिलेला आहे तो असा परफॉर्मन्स आहे की आपण ह्या मागच्या 6 महिन्याचा जर चार्ट पाहिला तर हा एक 6 महिन्याचा चार्ट आपला कन्सोलिडेटेड फेजमध्ये दिसतोय, म्हणजेच आपल्याला ही बाईंग अपॉर्च्युनिटी सुद्धा म्हणता येईल. मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की ज्या शेअर्समध्ये एकदा रॅली येते ना त्यावेळी नंतर जो काही फेज असतो ना तो दोन प्रकारे असू शकतो. एक तर त्या शेअर्समध्ये चांगल्या प्रकारचं करेक्शन येतं, म्हणजे 40-50% करेक्शन येतं, किंवा तो शेअर एक 6 महिन्यासाठी वर्षभरासाठी कन्सोलिडेटेड फेजमध्ये जातो, अक्षरशः जिथे रिटेल इन्व्हेस्टर पूर्ण पकतो. म्हणजेच काय तर त्या कन्सोलिडेटेड फेजमध्ये कोणत्याही प्रकारचे मुवमेंट जास्त होताना दिसत नाही, ना शेअर अपसाईडला जात ना शेअर डाऊन साईडला येत. त्यामुळे अक्षरशः रिटेल इन्व्हेस्टरचा टेस्टिंग पिरियड असतो, पेशन्स टेस्ट करण्याचा हा पिरियड असतो आणि जो इन्व्हेस्टर इथे टिकून राहतो त्याला पुढे नेक्स्ट रॅली जी येते त्याच्यामध्ये कमवण्याचा चान्स मिळतो. आणि हा शेअर सुद्धा याच फेजमधून आपल्याला जाताना दिसतोय, जो आपला 6 महिन्याचा परफॉर्मन्स दिसतोय एकाच फेजमध्ये दिसतोय. त्यामुळे जर मित्रांनो इथे जर आपल्याला बाईंग अपॉर्च्युनिटी मिळाली तर आपण या शेअर्समध्ये Investment करण्याचा विचार जरूर करू शकतो. पण एक क्लिअर डिस्क्लेमर देतो, कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही. आपण बाय करा, सेल करा, होल्ड करा, हा पूर्णतः आपला स्वतःचा निर्णय आपण घ्यायला पाहिजे.
या कंपनीच्या बिझनेस प्रोफाईलवर जर नजर टाकली तर 1998 पासून ही कंपनी काम करताना दिसते. त्याचबरोबर जे बिझनेस कंपनीचं आहे, Landmark Cars Limited is the leading premium automotive retail business in India with dealership of Mercedes Benz, Honda, Jeep, Volkswagen and Renault. त्याचबरोबर कंपनी काय करते तर the company also caters in commercial vehicle retail business of Ashok Leyland in India. आता ही कंपनी आपण पाहू शकतो एक स्मॉल कॅप कंपनी आहे जिचं मार्केट कॅप 3200 करोडचा आहे आणि कंपनीचा जो पी रेशो आहे तो आहे 38चा. या कंपनीच्या सेलवर जर आपण नजर टाकली तर 2018 साली 1600 करोडचा सेल या कंपनी केला, 2019 साली 2800 करोडचा, 2020 साली 2200 करोडचा. आपल्याला 2020 साली थोडासा ग्राफ खाली आला दिसतोय, 2021ला सुद्धा ग्राफ खालीला दिसतोय. का तर आपल्याला माहिती आहे कोविडमध्ये ही सिच्युएशन, ही जी काय परिस्थिती होती ही कोविडमधली होती. त्यानंतर मात्र कंपनीने पुन्हा एकदा कमबॅक केलंय. 2900 करोडचा सेल, त्यानंतर 3300 करोडचा सेल आणि आता करंट फायनान्शियलमध्ये 3100 करोडचा सेल या कंपनीने केलेला आहे. या कंपनीच्या नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर इथे सुद्धा 2 वर्षामध्ये आपल्याला थोडी कंपनी डाऊन म्हणजे मायनसमध्ये असल्याची दिसते, पण त्याच्यानंतर कंपनीने कमबॅक चांगलं केलंय आणि 11 करोडचा प्रॉफिट, त्याच्यानंतर 66 करोडचा प्रॉफिट, 85 करोडचा आणि आता करंट फायनान्शियल इयरमध्ये 78 करोडचा जो नेट प्रॉफिट आहे कंपनीने कमवलेला आहे. कंपनीच्या बॅलन्स शीटवर नजर टाकली तर कंपनीकडे जे काही रिझर्व्ह आहेत ते सुद्धा वाढत जाताना दिसत आहेत. 133 करोड, 170 करोड, 151 करोड, 163 करोड, 229 करोड, 450 करोड आणि आता 477 करोडचे रिझर्व्ह कंपनीकडे दिसत आहेत. कंपनीवर जे लोन आहे, एकूण लोन जे दिसतंय ते 575 करोडचं आहे, ज्याच्यामध्ये 17 करोडचं लोन आहे ते लॉंग टर्म मधील आहे आणि शॉर्ट टर्मचं जे लोन आहे ते 318 करोडचं आहे आणि इतर करोड जे काही लोन आहे ते 239 करोडचं आहे. त्यामुळे जे काही लोन दिसतंय हे सुद्धा कंपनीला मॅनेजेबल होण्यासारखं आहे. त्याचबरोबर कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकली तर प्रमोटर्सकडे 52%ची होल्डिंग आहे. DI FIS ने सुद्धा आपली होल्डिंग वाढवलेली आहे जी दिसते 8.5%ची. DIS कडे जी होल्डिंग आहे ती जवळपास 15.5%ची आहे आणि उर्वरित 23%ची होल्डिंग आहे ती पब्लिककडे आहे. म्हणून मित्रांनो, ज्यांना कोणाला गाडी घेण्यापेक्षा गाड्या बनवणाऱ्या किंवा गाड्यांमध्ये डिलिंग करणाऱ्या कंपन्यांमध्ये Investment करण्याचा विचार असेल तर ही एक कंपनी आपल्यासाठी खूप चांगली म्हणता येईल की जी कंपनी रिटेल सेगमेंटमध्ये काम करते आणि मोठमोठ्या ब्रँडच्या गाड्या विकण्याचं काम करते. आणि आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये अशा गाड्या वापरणाऱ्यांची संख्या सुद्धा भयंकर वाढलेली दिसून येईल, कारण पैसाही त्याच प्रकारे माणूस आता कमवताना दिसून येतोय. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या फायनान्शियल ऍडवायझरचे ऍडवाइस घेऊन या शेअरमध्ये Investment करण्याचा विचार करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओला इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.